ऑडिओ येतोय विकी?
जिल्हा प्रमुख महोदय,
विकी बोम ना येतो ना
ओके रेडी.
आता
दोन हजार चोवीस नवीन वर्षाच्या संपूर्ण नाशिक जिल्ह्याच्या नागरिकांना आम्ही सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि निरोगी जावं अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.
आपल्याकडून काही संकल्प आहे?
मला वाटतं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, नाशिकच्या संपूर्ण गोरगरीब जनतेच्यासाठी, समाजाच्या सर्व घटकांच्यासाठी त्यांचं दुःख कमी करण्याचं काम आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी करूया. त्याच्यासोबतच नाशिक जिल्ह्याचा सर्वांगीण विकास यासाठी आपण सर्वजण मिळून यापूर्वीचा अनेक काही चांगले निर्णय पूर्ण झालेले आहेत, काही निर्णय पाईपलाईनमध्ये आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये नेहमीप्रमाणे आणखी काही चांगल्या नाशिकच्या विकासाच्या दृष्टिकोनातून घडामोडी घडतील हा मी विश्वास व्यक्त करतो.
दादा, कोणाला सूचना देणार आहात का की नवीन वर्षात त्यांनी काय करावं किंवा काय करू नये?
आता नवीन वर्षाला आपण चांगलं गोड शुभ बोलायला घेतो तर मला वाटतं की आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं भान ठेवून किमान या शुभ मुहूर्तांना तरी तिरपतार्प बोलू नये असं माझं मत आहे.
हा सल्ला कोणाला दिलाय?
जुन्या सरकार जुन्या सरकारांपैकी कुणी आहे का?
दादा दादा नाशिक लोकसभा आणि धुळे लोकसभा मतदारसंघाच्या जागांमध्ये अदलाबदली होणार आहे अशी चर्चा आहे.
आदला बदल आहे.
आज त्याच्या काही बातम्या देखील प्रसार माध्यमांमध्ये आल्या आहेत.
मला मला पण कानावर कोणतरी सांगितलं की काही वर्तमानपत्रामध्ये ही बातमी छापून आलेली आहे मला सांगण्यात आलं. या क्षणाला तरी माझ्या पातळीवरनं किंबहुना माझ्या ऐकिवात असा काही विषय माझ्या कानावर नाही.
आता चर्चा चर्चा अशी
आविष्कार भुसे
अशी
आहे की तुम्हाला धुळे लोकसभेचा लोकसभा लढवण्यासाठी सांगितलं जाईल अशी देखील चर्चा आहे.
आणि असं झालं तर तुमची तयारी असेल का? पक्षाचा आदेश आला.
पहिली गोष्ट तर मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे आणि राजकीय नाही, एकदम खरं जी गोष्ट आहे ती आपल्या कानावर मी घातली की या क्षणापर्यंत असा कुठलाही विषय ना की वरिष्ठ नेते महोदयांनी काही मला विचारणा केली किंवा मला सांगितलेलं आहे.
पण आविष्कार भुसे आपल्याला संसदमध्ये जाताना बघायला मिळतील का?
अरे बाबा, मी आहे ना अजून.
मोदी साहेब येत्या बारा तारखेला आपल्याकडून काय तयारी राहणार आहे? आपण पालकमंत्री म्हणून नियोजनात सहभाग घेणार आपण त्यामध्ये?
या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी महोदयांशी मी स्वतः संवाद साधलेला आहे. प्रधानमंत्री महोदयांच्या कार्यालयातून जे काही गाईडलाईन्स आणि नियोजनाच्या संदर्भातले आदेश येतील त्याप्रमाणे त्याचं संपूर्ण नियोजन नाशिककर त्या ठिकाणी यशस्वीरित्या करून दाखवतील. आणि नेहमीप्रमाणे प्रधानमंत्री महोदयांचे संपूर्ण देश पातळीवर अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये जे कार्यक्रम संपन्न होतात, आता हे तर दोन हजार चोवीस नवीन वर्षाची सुरुवात होत असतानाच प्रधानमंत्री महोदय आपल्या नाशिकमध्ये येणार आहेत आणि म्हणून संपूर्ण नाशिककर अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये प्रधानमंत्री महोदयांचं स्वागत करतील. आणि आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या बावीस तारखेलाच प्रभू श्रीरामचंद्रांच्या अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचंही आगमन त्या ठिकाणी होत आहे आणि म्हणून या शुभ मुहूर्तावर सगळीकडे अतिशय उत्साहपूर्ण वातावरण आहे आणि त्याच्यामध्येच हा दुग्ध शर्करा रोग योग जो येणार आहे त्याचं संपूर्ण नाशिककर स्वागत करतील.
काही ट्रेन वगैरे जाणार आहे का नाशिकवरून मुंबईवरून आपल्या पक्षाच्या वतीने?
दादा, संक्रांतीच्या नंतर युती राज्यामध्ये ठिकठिकाणी मेळावे घेणार आहेत. नाशिकमध्ये कधी हा मेळावा असणार आणि काय या मेळाव्याच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहात?
आपण बघितलं असेल की मागच्या साधारणतः <clears throat> एक पंधरा दिवस तीन आठवड्यापूर्वीच महायुतीच्या प्रमुख नेत्यांची बैठक वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार संपन्न झालेली आहे. पुढच्या टप्प्यामध्ये स्वतः सन्माननीय युवा नेते खासदार शिंदे साहेब पण महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. त्या तारखा लवकरच घोषित केल्या जातील.
एकत्रित मेळावे जे होणार आहे त्यामध्ये शासनाच्या योजना असतील किंवा या अनुषंगाने नागरिकांपर्यंत आपण पोहोचत आहात, नेमकं त्यामध्ये प्रामुख्यानं काय असेल? शेतीचे मुद्दे असणार किंवा विकासाचे कोणते मुद्दे असणार की आगामी काळातील निवडणुकांच्या दृष्टीने आहेत हे मेळाव्यामध्ये?
आपण बघितलं असेल की मागच्या फक्त सव्वा वर्षाच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारने अतिशय क्रांतिकारी निर्णय त्या ठिकाणी संपन्न केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये शेतकरी बांधवांच्या पासून, महिला भगिनींच्या पासून, विद्यार्थ्यांच्या पासून, तरुणांच्या पासून तर ज्येष्ठांच्या पर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगले निर्णय आणि त्याचं समाजाने, सर्व नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत पण केलेलं आहे. आता ही वस्तुस्थिती आहे की आता आपला नाशिक जिल्हा जर म्हटला तर कांदा हा एक प्रमुख विषय आहे आणि याही विषयाच्या संदर्भामध्ये राज्य शासन पातळीवरनं केंद्र शासनाशी संवाद साधला जातो आहे. मला विश्वास आहे की लवकरच याच्यातनं काहीतरी सकारात्मक मार्ग निघेल.
दादा, जानेवारी महिन्यात आपण जर बघितलं तर अनेक नेत्यांचे नाशिकमध्ये दौरे आहेत. एक मोठा अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा देखील आहे, तर दुसरीकडे ठाकरे ठाकरे गटाचं महाशिबिर होत आहे, राज्यस्तरीय अधिवेशन नाशिकमध्ये पार पडणार आहे. एकूणच या अधिवेशनाबाबत आपल्याला काय वाटतं, कारण तेवीस जानेवारीला बाळासाहेबांची जयंती देखील आहे.
तेवीस जानेवारी हा शिवसैनिकांच्यासाठी प्रेरणा देणारा दिवस असतो. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील शिवसैनिक शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस अतिशय उत्स्फूर्तपणे साजरा करत असतात. महाराष्ट्रातही माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि यावेळेस तर हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं जे स्वप्न होतं की अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं जे जन्मस्थळ आहे त्या ठिकाणी मंदिर झालं पाहिजे, तर ते स्वप्न भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. एक प्रकारे शिवसेना प्रमुखांना सुद्धा त्या माध्यमातून आनंद मिळणार आहे आणि म्हणून हा तर दुग्ध शर्करा योग आहे की बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांच्या स्थापना तिकडं होईल आणि तेवीस तारखेला शिवसेना प्रमुखांची जयंती साजरी होणार आहे.
आता नाशिकमध्ये त्याच बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर त्या अयोध्या येथील कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचं अधिवेशन होत आहे, त्याच्याबद्दल काय?
याचा अर्थ तुम्ही नाशिकचं महत्त्व किती आहे हे लक्षात घ्या. आणि आपल्याला माहिती आहे की अयोध्येमध्ये ज्या पद्धतीने प्रभू श्रीरामचंद्रांचं जन्मस्थळ आहे तेवढंच पवित्र आपली नाशिकची पण भूमी आहे की जिथे प्रभू श्रीरामचंद्रांचं साक्षात इकडे रहिवास राहिलेला आहे आणि म्हणून नाशिकमध्ये सुद्धा बावीस तारखेच्या पार्श्वभूमीवर अतिशय उत्साहपूर्णमध्ये तेही कार्यक्रम संपन्न होतील.
दादा, तुम्ही कांद्याचा विषय आता काढला, पण आपण जर बघितलं तर सातत्याने सरकारकडून हेच सांगितलं जात आहे की केंद्रा केंद्र सरकारशी बोलणं सुरू आहे, निर्यातबंदीबाबत फेरविचार होईल. मात्र अद्याप इतके दिवस गेलेले आहेत, त्याबद्दल काही विचार अजून झालेला नाहीये. शेतकऱ्यांचा आक्रोश जो आहे तो तसाच आपल्याला दिसतो.
मला वाटतं की कोणी कोणी सांगण्याच्या आधी मी स्वतःहूनच सांगितलेला आहे हा विषय.
बराच काळ कालावधी निघून गेला
शेतकऱ्यांचा आक्रोश जो आहे तो तसाच आहे,
हो,
त्याच्यावर
भाव देखील
ही ही
तोडगा निघत नाही कुठेतरी किंवा
एकीकडे उतरत आहेत.
ही वस्तुस्थिती आहे ना, ही वस्तुस्थिती आहे.
सकारात्मक चर्चा कुठे निघत नाही.
आणि कांदा म्हटला तर देश पातळीवर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या पातळीवर आपला नाशिक जिल्हा कांद्याचं प्रमुख उत्पादक आपला जिल्हा आहे आणि म्हणून त्या विषयाचा आपल्या जिल्ह्याशी जास्ती संबंध येतो, ही वस्तुस्थिती आहे.
नाही, पण बारा तारखेला
लोकसभा आणि विधानसभा लोकसभा आणि विधानसभा उमेदवार देत असताना मेरिट ठरवलं जाणार आहे असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. महायुतीमध्ये मेरिट असणार आहे, नेमकं या मेरिटाचे निकष काय असतील असं आपल्याला वाटतं?
नाही, मी फार लहान कार्यकर्ता आहे. आता पक्ष कुठलाही असू दे, शेवटी प्रत्येक पक्षाला आपण दिलेला उमेदवार निवडून येणं ही प्रत्येक पक्षाची अपेक्षा असणार आहे आणि तो निवडून येत असताना साहजिक आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नावाने तर आपण मत मागणारच आहोत, त्यांच्या नावाने जनता जनार्दन मतदान करणार आहे याबद्दल बिलकुल दुमत नाही. परंतु त्याच्यासोबत तो जो कोण उमेदवार संपूर्ण देश पातळीवर दिले जातील तो कोणताही पक्ष त्या गोष्टीचा विचारच करतो.
एकनाथ शिंदे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत, पंचवीस तारखेला ते नाशिक शहरामध्ये येणार आहेत. तर लोकसभेच्या जागेच्या वाटपाबाबत काही चर्चा आहे का?
मला वाटतं की हे निर्णय सर्व वरिष्ठ पातळीवर होतील. वरिष्ठ पातळीवरचे नेते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं आम्हा शिवसैनिकांची जबाबदारी असणार आहे. अर्थात खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या दौऱ्याची आता आम्ही तयारी पण करतो आहोत आणि त्या संदर्भामध्ये बैठका पण आता सुरू होत आहेत.
दादा, संजय राऊतांनी राम मंदिर उद्घाटनावरून भाजपवर
आता जाऊ दे ना बाबा, आता आपण ठरवलं ना,
नवीन वर्ष गोड बोलायचं.
नवीन नवीन
रामलल्लाला
नवीन वर्ष लागेल दोन दिवस.
वर्षाचे नवीन वर्षाचे
आणि दादा, की असं
दादा
निवडणुकीत
होत आहे की प्रभू श्रीरामांनाच निवडणुकीत उभे करतील.
नवीन नवीन वर्षाच्या नंतर पण जर कोणामध्ये सुधारणा नाही झाली तर तसं बोलता येईल आपल्याला.
नाही, दोन दोन दिवस बाकी आहेत आता दादा.
खूप बोलू शकतो आपण,
दादा,
खूप बोलू शकतो आपण, नाही असं काय नाही.
दादा, एक मिनिट फोटो घ्यायचे. फोटो घ्यायचे.